आणि निर्णय क्षमता वाढण्यास मदत होईल. मकर रास. मकर राशीचे जातक अत्यंत कष्टाळू, शिस्तप्रिय, जबाबदार आणि व्यावहारिक असतात. एकदा एखादी गोष्ट करायचं ठरवलं की ते साध्य केल्याशिवाय ते थांबत नाहीत. शब्दांपेक्षा कृतीला विशेष महत्त्व देतात आणि त्याच्यावरच आपला विश्वास ठेवतात. ही त्यांची खासियत आहे. करिअरच्या दृष्टीने मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये नोकरीत स्थिरता येण्याचे संकेत आहेत. वरिष्ठांचे उत्तम सहकार्य मिळेल. नवीन जबाबदाऱ्या मिळतील. व्यवसायात हळूहळू पण ठोस प्रगती येईल. सरकारी व्यवस्थापन, बांधकाम, अकाउंट क्षेत्रातील मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात विशेष लाभ संभवतात. आर्थिकदृष्ट्या उत्पन्न स्थिर राहणार असून जुन्या गुंतवणुकीतून लाभ होण्याची शक्यता आहे. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक असून कर्ज व्यवहारात सावधगिरी बाळगा. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये नात्यामध्ये गांभीर्य व स्थिरता येईल. अविवाहितांसाठी विवाह योग संभवतात. जोडीदाराशी संवाद वाढवणं गरजेचं असून राग व अहंकारापासून स्वतःला दूर ठेवा. कौटुंबिक जीवनामध्ये घरातील जबाबदाऱ्या वाढणार असून वडीलधाऱ्या व्यक्तींचे योग्य मार्गदर्शन लाभेल. कौटुंबिक वाद शांततेने सोडवणं आवश्यक आहे. आरोग्यदृष्ट्या मकर राशीच्या जातकांना या आठवड्यामध्ये हाडं, गुडघेदुखी व पाठदुखी याकडे विशेष लक्ष द्या. नियमित व्यायाम करा. झोप व आहार संतुलित ठेवा. मकर राशीसाठी या आठवड्याचा ShubhAnk आहे चार व आठ. ShubhRang आहे काळा, निळा व करडा. ShubhWar आहे शनिवार व शुभ दिनांक आहे चार व सात फेब्रुवारी. व मकर राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शनिवारी शनी महाराजांचे दर्शन घ्या आणि त्यांची पंचोपचार पूजा करा आणि यथाशक्ती काळ्या तिळाचे दान करा आणि ओम शम शनैश्चराय नमः हा मंत्र एकशे आठ वेळेला जप करा व वृद्ध व गरजू लोकांची सेवा करा. त्याच्यामुळे संयम, शिस्त आणि सातत्य ठेवण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल आणि नक्कीच सर्वांपेक्षा अधिक चांगली प्रगती ह्या आठवड्यात तुम्ही साधू शकाल.